प्रमुख सन्माननीय सतीश कुमारजी सोमाणी साहेब, आपले आदरणीय चाचा, आता सगळ्याची नावं घेत नाही, आदरणीय व्यासपीठासमोर तुम्ही बी आहो, विभाग प्रमुख राहायचं, तुम्ही रुसायचं एका लय काय लांबलचक भाषण करायची गरज नाही, तुमच्या सगळ्याला सगळ्या गोष्टी दिसतात, पण तुम्हाला गृहीत धरून जे राजकारण केलं जाते ना त्याचा मात्र समाचार घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की गेली 40 वर्ष पद्मसिंह पाटलांनी ह्या जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व केलं. मान्य आहे का काय चुकीचं आहे? कधी ऊर्जा मंत्री, कधी पाटबंधारे मंत्री, कधी गृहमंत्री. आणि त्याच्यानंतर राणा पाटलाला सुद्धा शाळेत वर्गात कुणी मास्तरनं मॉनिटर केलं होतं का नाही मला माहित नाही, पण पवार साहेबांनी डायरेक्ट काय केलं हो? 45 वर्ष मंत्रिमंडळात मंत्री म्हणून ह्या जिल्ह्याचं नेतृत्व केल्याच्या नंतर या बापलेकाच्या नेतृत्वाखाली जो जिल्हा होता त्या जिल्ह्याची काय परिस्थिती, तर केंद्र सरकारनं मागासलेल्या जिल्ह्याच्या यादी जाहीर केली. मागासलेली म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं की दरिद्री. आणि त्या दारिद्री जिल्ह्याच्या यादीमध्ये देशात नंबर 3 ला कोणता जिल्हा आहे? आपलाही धाराशिव जिल्हा. आणि ज्या पद्मसिंह पाटलांनी, राणा पाटलांनी ह्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं, त्यांनी 2009 ला जेव्हा लोकसभा निवडणूक लढवली त्यावेळेस इस्टेट जाहीर करावी लागती. आणि ती इस्टेट जाहीर केल्याच्या नंतर देशात सगळ्यात श्रीमंत खासदाराच्या यादीमध्ये नंबर 3 ला श्रीमंत खासदार कोण होता? पद्मसिंह पाटील. मग 45 वर्ष जे मंत्रिपद भोगलं त्या मंत्रिपदाचा उपयोग नेमका कुणाला झाला? मला तुम्हीच उत्तर द्यायचं. जिल्ह्याला झाला का डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या घराला झाला? त्याच्या ही मान्य, मी बोलणार नाही, बोलायचं तुम्ही, मान्य आहे ह्यांना, घराला झाला. आता दुसरं, ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी ह्यांना 45 वर्ष अखंड मंत्रिपदाच्या खुर्चीवर ठेवलं त्या पवार साहेबाला सोडायचं काय कारण आहे? आता ह्यांची सत्ता येत नाही, आता आपल्याला मंत्री होताही होत नाही, आणि जे हाणलेलं गबाळ आहे 2 नंबरचं, ती गबाळ जर वाचवायचं असेल तर कुठं जावं लागतंय? म्हणून पवार साहेबाला गद्दारी करून भाजपमध्ये गेले. आणि काय कारण सांगितलं तुम्हाला जायचं? आहा, विकास, काय ते नाव तर काय भारी, विकास. आहा, विकास. आणि आता त्याच भारतीय जनता पार्टी 3-5 वर्ष झाले नाही तवरच परत दादा म्हणते मी इथंच थांबतो. मग ताई परत अजून कोणत्या पक्षात आल्या का? त्यांना जमलं नाही का विकास?
काय लावलंय, काय चाललंय? नवरा भारतीय जनता पार्टी, बायको राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चोरलेल्या. काय लोकाला गृहीत धरायला लाव का? अक्कल नाही लोकाला, कळत नाही काय? विचार करा. मला तुम्हाला विचारायचंय की 45 वर्ष मंत्री केल्याच्या नंतर सुद्धा पवार साहेबाला सोडायला त्यांना क्षण लागला नाही. अरे तुमच्यापेक्षा आम्ही बरे की ज्या उद्धव ठाकरेंनी आम्हाला एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं, ज्यांची सत्ता जात असताना, पक्ष जात असताना, चिन्ह जात असताना त्या 50 कोटीवर लात मारून आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे इमानदार थांबलो आम्ही. ही पहिली तुलना त्यांच्या उमेदवारीमध्ये आणि आमच्यामध्ये. तुम्ही ठरवायचं कुणाला टाकायचे ते, आम्ही नाही सांगणार. ही पहिला. भारतीय जनता पार्टी घराणेशाही बद्दल बोलते, बोलते का नाही? मी.